नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं technical sunny sunil Khude YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज जो जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओचं नाव आहे तुम्हाला मी दाखवतो. डायरेक्ट वॉट्सॲप HD photo आणि व्हिडिओ पाठवा, फक्त ही एकच सेटिंग चालू करा, फक्त ही एकच सेटिंग चालू करा. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो की ती काय सेटिंग आहे, कशी आहे, तुम्हाला सगळं दाखवतो. तर मित्रांनो, पहिलं म्हणजे आपल्याला व्हॉट्सॲपमध्ये जायचं आहे. व्हॉट्सॲपमध्ये गेल्यानंतर इथे तुम्ही वर बघू शकता की ते तीन डॉट आहेत, त्या तीन डॉटला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या तीन डॉटला क्लिक केल्यानंतर इथं सेटिंग म्हणून एक ऑप्शन येतो, तुम्ही बघू शकता, त्या सेटिंगला क्लिक करायचे. सेटिंगला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की स्टोरेज आणि डाटा, हे तुम्ही गोल्ड रिंग तुम्ही बघू शकता, स्टोरेज आणि डाटा अँड डाटा, त्याला क्लिक करायचे. त्याला केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता media upload quality standard quality दिलेली आहे, तर इथं क्लिक करायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता standard quality, faster and send, smaller file size सांगितले. तर आपल्याला ही काय करायची, HD quality करायची, जे दुसऱ्या नंबरला आहे ते करायचे आणि सेव्ह करायचे. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो सांगतो, आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तर आपल्याला कोणाला तरी तुम्हाला सांगतो व्हिडिओ पाठवायचे आहे. तर मी एक फोल्डर ओपन करतो आणि मी एक व्हिडिओ आणि फोटो पाठवतो, माझ्याकडे आहे. आपण गॅलरीमधूनच पाठवूया. तर आपण गॅलरीमध्ये जाऊया आणि इथे माझ्याकडे दोन, एक व्हिडिओ एक फोटो आहे, तर तो मी सिलेक्ट करतो. आपण जे नॉर्मल जसं सिलेक्ट करतो तसंच, आणि सेंड पण आपण नॉर्मल जसं प्रकारे करतो तसंच करतो आहे. व्हॉट्सॲपला आपण हे करायचं आहे आणि आपल्याला ज्याला पाठव त्याला आपण इथं सेंड करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की वरती ॲटोमॅटिक HD म्हणून ऑप्शन आलं आहे, तुम्ही बघू शकता त्याला टिक मार्क पण झाली. आणि हा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण HDमध्ये तुम्ही बघू शकता. हा संपूर्ण जो व्हिडिओ आहे मित्रांनो हा HDमध्ये. तर मित्रांनो, आणि त्यानंतर इथं हे बटन दाबल्यानंतर हिरवं अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ पाठवू शकता आणि बघू शकता की ते HD आलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवीन व्हिडिओसाठी. तर मित्रांनो, आज आपण इथे थांबूयात, भेटूयात अशाच नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.